नमस्कार मित्रांनो, मी Bhushan रमेश mahajan Nashik. तर आज आपण उपवास कसा करावा किंवा उपवासाचा शब्दाचा अर्थ नेमका काय आणि आपण कसा घेतो, अशा प्रकारे उपवास केला तर आपल्याला त्यातून पुण्य गतीने प्राप्त होईल. उपवासाच्या दिवशी काय काय करावं त्या गोष्टींचा विचार आज आपण करणार आहोत. तर उपवास या शब्दाचा अर्थ शास्त्र उपनिषद यामध्ये विस्तृत स्वरूपाने दिलेला असताना देखील त्यामागचं गांभीर्य लक्षात न घेता उदर संतुष्टीच्या दृष्टीने उपवासाचं महत्त्व आपण जाणून आहोत. म्हणजे उपवास असला की विविध प्रकाराने उदराला संतुष्ट करणे म्हणजेच फलाहारी न राहता विविध प्रकारचे उपभोग घेणे आणि तेने देह संतुष्ट करून सुखावस्थी राहणे याला उपवास असं म्हटलं जातं, असं बघण्यात येतं. तो उपवास या शब्दाचा अर्थ असा येतो की उप म्हणजे जाणे आणि वास म्हणजे सान्निध्य करणे. उप उप म्हणजे जाणे आणि वास म्हणजे वास या शब्दाचा अर्थ आपण जाणतो की सन्निध राहणे, असा त्याचा अर्थ शास्त्र उपनिषदांमध्ये आहे. तर ते परमतत्व ज्या देवताचा आपण उपवास करत असतो त्या देवत्वाप्रती सान्निध्य राहावं, त्याचं मन चित्त अंतःकरणात सगुण ध्यान स्वरूप ध्यान करावं, या दृष्टीने उपवासाचा अर्थ असतो की त्या देवत्वाबाबतीत समीपता, सलोकता, सायुज्यता जास्त प्राप्त व्हावी त्या दिवशी, त्या दृष्टीने फलाहार करावा. म्हणजे अर्धपोटी राहून त्या देवत्वाचं चिंतन करणे, नामस्मरण करणे, जप करणे, अनुष्ठान करणे, त्या दिवसापुरतं हे कर्तव्य करावं अर्धपोटी राहून. पण आता काय केलं जातं, ती सुखावस्थी राहतात, विविध प्रकारचे उपभोग भोगतात आणि त्याने देह सुस्त होतो आणि सुखावस्थी राहतात. त्याने पुण्य प्राप्त न होता देहधर्म उपभोगला जातो, एवढंच त्यातून फलनिश्चिती होते. उपवासाचा अर्थ देव देवताचं किती सान्निध्य तुम्ही त्या दिवसात प्राप्त केलं, त्या देवताच्या समीप किती गेलात, त्या देवताचं नामस्मरण किती केलं, सगुण ध्यान किती केलं, जप किती केला, यावर त्या उपवासाचं फल प्राप्त होत असतं. केवळ उदरभरण करून देवत्वाची दुरी ठेवली तर त्यातून फलनिश्चिती होत नाही.
एकादश्यां विशेषेण कर्तव्यम भोजनत्रयम. एकादशीचा उपवास असेल, कुठलाही उपवास असेल तर भोजनत्रय असं कर्तव्य सांगितलंय. रात्रौच जागरणम कृत्वा दिवाच हरिकीर्तनम. फलाहारी राहावं. भोजनत्रयम म्हणजे तीन वेळा जेवायचं का, फलाहार करायचा का, असा अर्थ त्याचा नाही. भोजनत्रय म्हणजे भो म्हणजे आपण, तुम्ही, जन म्हणजे लोक, त्रयम काय कर्तव्य करा तर फलाहारी राहा, दिवाच दिवाच हरिकीर्तनम, रात्रौच जागरणम कृत्वा दिवाच हरिकीर्तनम. त्या दिवशी रात्री जागरण करायचं आणि दिवसभर हरिकीर्तन करायचं, म्हणजे हरीचं नामस्मरण करायचं, स्वरूप ध्यान, सगुण ध्यान याचं चिंतन करायचं त्या देवत्वाचं, ज्याचा उपवास असेल त्याचं, त्यातून फलनिश्चिती होते. आणि त्या दिवसात तुम्ही त्या देवत्वाचं किती सान्निध्य प्राप्त केलं त्यावर त्यावर ती फलनिश्चिती ठरते. पण उपवासाचा अर्थ या प्रकारे घेतला की फलाहारी न राहता उदर संतुष्ट करावे या दृष्टीने जर उपवास असेल आणि देवत्वाचं समीप न राहता दुरी धरली तर त्यातून फलनिश्चिती होत नाही. उपवास या शब्दाचा अर्थच मुळात असा आहे, उप म्हणजे जाणे, वास म्हणजे सान्निध्य, त्या परब्रह्माशी परमतत्वाशी सान्निध्य त्या दिवसापुरतं का होईना साधलं जावं म्हणून महिनाभरातनं एकादशी असेल, प्रदोष असेल, जो उपवास असेल तो त्या देवत्वाला समर्पित असतो, तो दिवस त्या देवत्वाला समर्पित असतो, त्या परमतत्वाला समर्पित असतो. ही भावना या उपवास या शब्दाची आहे. त्या मागचं हे कर्तव्य आहे. हे जर केलं तर त्यातून फलनिश्चिती प्राप्त होणार, यात कुठलीही शंका मनामध्ये धरू नये. धन्यवाद.